नमस्कार. मास्कमॅनला चांगलंच उल्लू बनवून जानकीने स्वतःच्या आईला स्वतःच्या ताब्यात घेतलेलं असतं, त्यामुळे मास्कमॅनचा चेहरा चांगलाच उतरलेला असतो. मास्कमॅन खूपच चिडलेला असतो, पोलिसांनी त्याला पकडलेलं असतं. त्यावेळेला जानकी बोलते, इन्स्पेक्टर साहेब, याच्या चेहऱ्यावरचा मुखवटा काढा, हा नक्की कोण आहे ते मला बघायचंच आहे. इन्स्पेक्टर साहेब, हा मास्कमॅन जोपर्यंत मी बघत नाही तोपर्यंत मी शांत बसणार नाही. तेव्हा लगेच इन्स्पेक्टर साहेब म्हणतात, जानकीताई तुम्ही नका काळजी करू, मी लगेच या मास्कमॅनच्या चेहऱ्यावरचा मास्क काढतो. तेव्हा मात्र मास्कमॅन खूपच तळमळ करत असतो, पण काही करून इन्स्पेक्टर साहेब त्याच्या चेहऱ्यावरचा मास्क काढतात आणि तेव्हा मात्र जानकीला धक्काच बसतो. लताबाई तर थक्क होतात. त्या जेव्हा त्या मास्कमॅनला बघतात तेव्हा मात्र लताबाईंना खूप मोठा धक्का बसतो आणि त्या म्हणतात, तू हे सर्व करत होतीस? अगं पण का? मी तर तुला माझ्या मुलीचा दर्जा दिला होता. तेव्हा लगेच ती व्यक्ती बोलते, मला असं फुकटात मिळालेलं प्रेम अजिबात नको, भीक म्हणून मला कोणतीच गोष्ट आवडत नाही, लक्षात ठेवायचं.
तेव्हा लगेच मोठ्याने लताबाई म्हणतात, अगं ही माया. तेव्हा लगेच माया बोलते, जानकी तू मला ओळखणारच नाहीस, कारण तू माझ्या आयुष्याची माती केलीस, माती. जानकी तुला आठवतंय का मी माया? तेव्हा जानकी बोलते, माया तू? अगं तुला हे सर्व करायची गरजच काय होती? त्यावेळेला जानकीला माया बोलते, गप्प बस,
तू माझं आयुष्य उद्ध्वस्त केलंस आणि परत तूच मला प्रश्न विचारतेस, लाज कशी वाटत नाही ग तुला? मुळात तुझ्याकडून मला ही अपेक्षाच नव्हती. तेव्हा लगेच जानकी बोलते, अगं पण तुला जर का काही प्रश्न पडले असतील तर तू माझ्याशी बोलायचं होतंस ना, हे असं सर्व करायची गरजच काय होती? अगं तुझ्या अशा वागण्याने काय झालंय माहिती आहे का? सगळं काही विस्कटल्यासारखं झालंय, पण तुला मात्र ते समजणारच नाही, कारण तुझ्या मनात माझ्याबद्दल राग, द्वेष सगळं काही आहे. पण जरा तरी विचार केलास ना तर बरं होईल. तेव्हा लगेच माया बोलते, मला कोणत्याच गोष्टीचा विचार करायचा नाही, मला सगळं काही समजून चुकलंय, तुम्ही किती खोटारडे आहात ते. तेव्हा लगेच लताबाई बोलतात, माया अगं तू खोटारडी निघालीस, तू माझ्या जानकीच्या जीवावर उठली होतीस आणि मी मात्र तुझे गुणगान गात होते, एक नंबरची खोटारडी आहेस तू.
माया बोलते, पुरे, आता मला या विषयावर वाद नाही घालायचा. जानकी, मला तुला उद्ध्वस्त करायचं होतं, त्याचं कारण तर तुला चांगलंच आहे. तेव्हा लगेच जानकी मोठ्याने बोलते, माया अगं असा विचार का करतेस तू? माया मी खरंच सांगते, असा विचार नको करूस. कारण का माहिती आहे का? कारण फक्त एकच, ते म्हणजे कितीही काही झालं तरी सुद्धा मला आता या विषयावर वाद घालायचा नाहीये.
तेव्हा लगेच माया बोलते, बरोबर जानकी, आता तुला वाद घालायचा नसेलच, पण तू जे काही केलंयस ना त्यासाठी मी तुला माफ करणार नाही. तेव्हा मात्र जानकी खूपच चिडलेली असते. जानकी मायाला बोलते, माया का अशी वागतेस? अगं समजून तरी घे, तो फक्त अपघात होता तरी सुद्धा तू माझ्यावरतीच नको ते आरोप का करतेस? तेव्हा ऋषिकेश बोलतो, हे बघ माया, उगाच जानकीला दोषी ठरवू नकोस. अगं जानकी अशी कोणतीच गोष्ट करणार नाही जी तुझ्यासाठी वाईट असेल. प्लीज प्लीज तू तिला समजून घे ना. तेव्हा मात्र माया खूपच चिडलेली असते आणि माया बोलते, ऋषिकेश, जोपर्यंत तुमच्या रणदिवे कुटुंबाला मी रस्त्यावर आणत नाही तोपर्यंत मी शांत बसणार नाही. तेव्हा मात्र मोठ्यानी ऐश्वर्या तिथे आलेली असते आणि ती बोलते, जानकी, रणदिवे कुटुंब तर मी सुद्धा उद्ध्वस्त करणार आणि त्याशिवाय मी सुद्धा गप्प बसणार नाही. तेव्हा मात्र जानकी खूपच चिडते आणि म्हणते, ऐश्वर्या बरं झालं तू आलीस ते, आता तर तुम्हाला दोघींना सुद्धा मी सोडत नाहीये. आता एक गोष्ट लक्षात ठेवायची, आता सगळं काही संपल्यातच जमा आहे आणि आता सगळं काही संपणार, आयुष्याची तुमच्या वाट लागणार. तेव्हा मात्र जानकी खूपच चिडलेली असते. जानकी मोठ्याने बोलते, ऐश्वर्या, माया, तुम्ही दोघींनी मिळून जो मला त्रास दिलात ना त्यासाठी तुमच्या आयुष्याची तर वाताहत होणारच, पण तुम्ही आता बघा मी काय करते ते. तेव्हा मात्र ऐश्वर्या खूपच चिडलेली असते. शेवटी ऐश्वर्या मोठ्याने बोलते, एकच गोष्ट लक्षात ठेवायची, ती म्हणजे जानकी, आता फक्त दिवस मोजायला घे, कारण आता तुझ्यासाठी तेच महत्वाचं आहे, बाकी काही नाही. तेव्हा जानकी बोलते, पुरे, दिवस मोजायला मला घ्यायची गरज नाही, तुम्ही दोघींनी घ्या. माया, तुझ्या आईच्या बाबतीत जे काही घडलं ते माझ्या हातून घडलं नाही, तरी सुद्धा तुला तसंच वाटत असेल तर मात्र तू मला शिक्षा दे, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेव, मी तुला उद्ध्वस्त केल्याशिवाय शांत बसणार नाही. या वेळेला मात्र मी तुला उद्ध्वस्त करणारच आणि तुझी वाट लावणार म्हणजे लावणारच. तेव्हा मात्र माया खूपच चिडलेली असते. माया मोठ्याने बोलते, आता सगळं संपलंय. तर इन्स्पेक्टर साहेब बोलतात, हे बघा, उगाच कुठेतरी काहीतरी करू नका, कायदा हातात घ्यायची गरजच नाहीये, आता गप्प बसा आणि जानकीताई तुम्ही जरा शांत व्हा. तेव्हा जानकी बोलते, नाही, मी आता शांत होणारच नाहीये. एक गोष्ट मात्र नक्की, ती म्हणजे कितीही काही झालं ना तरी सुद्धा या दोघींनाही जेलमध्ये मी टाकणारच. तेव्हा इन्स्पेक्टर साहेब बोलतात, ते माझं काम, त्या कामामध्ये लुडबुड करायची तुम्हाला गरज नाही, तुम्ही तुमचं बघा, पण आता शेवटचं सांगतोय, प्लीज तुम्ही तुमच्या वाटेला जा. तेव्हा मात्र मोठ्यानी ऋषिकेश बोलतो, इन्स्पेक्टर साहेब, या दोघींना शिक्षाही झालीच पाहिजे. तेव्हा लताबाई म्हणतात, या मायाची इत्यंभूत माहिती मी तुम्हाला स्वतः देईन, कारण ही कशी आहे, कशी लोकांना फसवते मला चांगलंच माहिती आहे. तेव्हा लगेच माया बोलते, एक मिनिट काकू, अहो इतके दिवस तुम्ही माझ्यासोबत होता तरी तुम्हाला माझा स्वभाव कळला नाही. काकू तुम्ही असं कसं काय वागू शकता? तेव्हा लगेच लताबाई म्हणतात, माया, ज्या दिवशी तुला मास्क मॅनच्या रूपात बघितलं आणि या ऐश्वर्याची हातमिळवणी करताना बघितली तेव्हाच ठरवलं की गोड बोलून इथनं बाहेर पडायचं आणि मग जे पाहिजे ते करायचं. तेव्हा मात्र माया खूपच चिडलेली असते, मायाला खूपच राग आलेला असतो. त्याच वेळेला लगेच जानकी बोलते, गप्प बसा, आता तुमची रवानगी थेट जेलमध्येच होणार. आणि लगेच माया ऐश्वर्याला घेऊन इन्स्पेक्टर साहेब पोलीस स्टेशनला गेलेले असतात. इकडे ऋषिकेश जानकीला बोलतो, जानकी काय करायचं आता, मला कळतच नाही. तेव्हा लगेच जानकी म्हणते, काहीही ऐकायची गरज नाहीये, हे रोजचंच आहे, बाकी काही नाही आणि मला या विषयावर नाही वाद घालायचा. तेव्हा लगेच जानकी बोलते, खरं सांगू का ऋषिकेश, आता शेवटची एकच लढाई राहिले, ती लढायची आणि मग आपण शांततेने जगूया. तेव्हा ऋषिकेश बोलतो, कोणती लढाई? त्यावेळेला लगेच जानकी बोलते, आता शेवटचं ऐश्वर्या आणि मायाला जेलमध्ये पाठवायचं आणि आईला घेऊन मानात घरी जायचं. तेव्हा ऋषिकेश बोलतो, तुझ्या आईची काळजी तू करूच नकोस, मी काय करायचं ते ठरवलंय. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर जानकी, ऋषिकेश आणि संपूर्ण रणदिवे कुटुंब ऐश्वर्याच्या जाचापासून सुटलंय का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.